नमस्कार मंडळी, सुवर्ण कोकण चॅनलमध्ये मी कृपा मी सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण चाललो kaju काढू. kaju कसे काढते मी त्या बघूसाठी फुल बघा. हे माझे छोटे चप्पल असं ते आम्ही आपण ही माझी छोटी झाली हां,
झाली ती. त्यांना काय करतात?
त्यांना आम्ही तकडे लांब लांब kaju काढून जातो.
लांब लांब kaju काढूक जातो. चला मग दाखवा आमका आता कसे kaju काढतास ते.
अच्छे
अच्छे kaju. चला चला जाऊया.
अच्छे
हां, खंय जाऊया kaju काढूक?
तकडे लांब.
लांब जाऊया.
हां,
चला.
तकडे लांब जातलो.
हो चला.
चला.
हां,
चप्पल
चप्पल घालतोय मी.
ते बघ.
तकडे आहेत kaju.
हो,
चला.
आधी वरती काढून घेऊया, मग तकडे काढून जाऊया.
हां, आधी ह्याचे काढून घेऊया. हां,
होतो हो
खाली पडलेले बघा आधी.
हो हा
हे बघ, हे बघ इकडे आहेत. असे डायरेक्ट टाकतास तुम्ही? होय,
होय.
डायरेक्ट कसे काय टाकतास तुम्ही kaju?
kaju काय बघतोय? नाही kaju ना.
नाही kaju. तो बघ तिकडे, तो बघ, तो बघ तिकडे.
हा होय. kaju असतं
हां
ते ते असतात ना ते kaju काढलं तर
हां हां, तिकडे नाहीत खाली. हा ती बस.
ते बघ,
हा तो बघ, तो बघ.
आणि सगळे खाली होत होते.
हा,
ते मग ते घरात ठेवूया आणि मग येऊया.
हे घरात ठेवूया आणि मग येऊ. एवढेच kaju जमा करतालास तुम्ही?
ते ते आईन टाकलेले आहेत सगळे.
ते आईन तकले टाकलेले आहेत.
हो,
हा चला मग पुढे.
इथे बघूया.
ह्याच्यात नाही आहेत. इकडे ती बघ kaju, ती बघ.
हा
हम्म हम्म चला, इकडे नाही आहेत अजून.
त्याकडे खाली आहेत ते आम्ही
खालीचे नको, तिकडे जाऊया, तिकडे पुढे.
हा मग तिथलं kaju दिसलो बस.
खं दिसलं तुझं लक्ष मस्त हा.
काय?
तकले लांब राहतलो ना.
हा, आता लांब जातलो.
ते आमचे आंबे असत.
हो.
हो.
कुठले असे ते आंबे?
पिकलेले असत ते.
पिकलेले असत ते?
हो.
हा.
हा.
किती आंबे होत?
2, 3, 4, 5. हे बघ हे.
हो.
दोन होत.
दोन आहेत.
हो.
भरपूर आहेत आंबे.
आणि हे बघ.
तिकडे पण असत.
आणि हे बघ.
हो.
हे इकडे पण असत, ते बघ हे पण.
थंय पण असत.
हे बघ हे.
होयले होय.
हे बघ.
भरपूर आहेत आंबे तुमच्याकडे.
हे बघ एक, ते बघ एक, हे बघ ते.
हो.
हे बघ एक. हे बघ एक, हे बघ एक.
हा.
भरपूर असत आपल्याकडे ना.
भरपूर असत होय. चल आता काय जाऊया?
हे बघ एक.
हा.
हे बघ एक.
हा.
हे बघ एक.
हो.
दोन होत.
हो. आता आपण खय खय जाऊया काय आता आपण?
तकले.
तकले जाऊया.
लांब.
लांब जाऊया. चला.
तुमचे ते त्यांचे जे त्यांचे भावच ना.
हा.
जीलच ना.
मी झील नाही होय, भाचो असे भाचो.
ना.
हा.
म्हणून
हा.
ते त्यांचं घर असते.
इब इब kaju.
होय.
इब. हा. अजून खयत? हम्म. अजून अजून खयत? चला पुढे बघूया. ती बघ ती बघ ती बघ एक, ती बघ ती बघ एक, ती बघ.
हा?
ती बघ.
खरं.
ती बघ समोर आहे, ती बघ ती बघ ती बघ. हा.
हे बघूया. ते घालेली होते. हे बघ, हे बघ, हे बघ.
हा.
ते सगळे आईने टाकलेले.
आईन टाकलेले आहेत ते सगळे.
हो.
हो. ही बघ तुझ्या पायाखाली काजा.
हा? होय.
हे ती बघ बाजूक.
हा?
ती बघ त्या बोंडूच्या बाजूक. तुझ्या पायाखाली बघ.
हो.
तुझ्या पायाखाली बघ.
ही?
हा.
हे
चला इकडे बघूया.
ते बघ, ते बघ, थोडं आहे.
खया चला.
हा. हे बघ.
अजून खयात?
अजून परत दाखवतो. बघूया हे.
खयात हे बघ इकडे असं.
हा?
हे बघ इकडे, हे बघ.
होय? दोन दोन.
हा.
यो बघ, यो बघ माझ्या पायाखाली.
हो.
अजून खूप होतं.
हे बघ, हे बघ.
हा हा.
अजून खाली मिळतात ते काजूया.
खंय कालूया ते kaju?
हे बसून करूया.
थंय बसून काढूया.
होय होय होय.
<clears throat> हा बसा.
तो आणतो. तो पण बसूया.
हा हा. असे कालायचे kaju?
ह्याच्यात टाकायचं.
त्याच्यात टाकायचे.
हा.
हा, तुम्ही किती kaju काढलास?
तकले टाकायचं ते.
तकले टाकायचे ते. ह्यांचं काय करतलास तुम्ही काजूंच्या?
काजूंचे जेवण बनवतो.
हा, जेवण बनवतलास?
ह्याच्यात टाकायचं.
तसे टाकायचे त्याच्यात.
तकले टाकायचं ते.
तकले टाकायचे ते.
आणि ह्याच्यात टाकायचं या.
हो, मस्त. एवढ्या काजूंचे किती रुपये येतले तुमका?
हा?
किती रुपये येतले?
2 रुपये.
2 रुपये येतले.
हा.
2 रुपयाचेच काजी आहेत तुमचे.
हो.
हा, मग कसं तुमका परवडता?
येतो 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 दे येतो.
यो देव धर.
हा हा दे.
तुमका 2 रुपयाचे kaju कसे परवडतात? होय.
लोकाल लोकाल येतच नाही.
हा, ताकद नाही तुमका? येतच नाही तुमका. हा, तुम्ही बाकीचे काढा जरा. एवढेच kaju गावले तुमका?
हा, अजून अजून तकडे कालूक जावत.
तुमचे अजून काढूक जावचे हत?
हो.
हा,
तकले भरपूर.
भरपूर आहेत तकले. मग तिकडे तुम्ही जायत नाही कशा kaju काढूक?
हो.
होय, तिकडे तुम्ही जायत नाही कशा kaju काढूक?
हा, जातो.
कधी जातलास?
आत्ता जातो.
आत्ता जातला?
हो.
मग भाकरी आणि खालास तुम्ही?
होय.
हो. काय काय खालास भाकरी आणि? होय, काय काय खालास तुम्ही?
हा. हा.
काय काय खालास?
मामाने
मामानी काय खालास?
आणि काजूची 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 एक असले काजूंची टाक का करू.
काजूंची भाजी खालास तुम्ही मामानी?
होय.
मस्त.
याचं खय टाकून येऊया.
हे टाकून खाई येऊया आता. हे टाकूचे हत.
नाही, टाकूची नाही, हे सुकत घालून येऊया चल.
सुकत घालून येऊया.
हो.
चला, सुकत घालून मग काय करताला त्यांचा?
हे आधी सुकत घालूया ना.
हा, तुम्ही खूप काम करतास तुम्ही. कोणी सांगितलं तुमका? तिकडे नाही, तिकडून इकडून जाऊया खालसून.
खा.
हो.
ते बघ.
हा, तुमका काम कोणी सांगितलं एवढा? होय,
चल.
तुमका एवढा काम कोणी करूक सांगितला?
तो बघ.
हा, चला तिकडे जाऊन काढूया.
चल. यो
हा,
यो खय तो तो
यो यो तो समोर.
खय खय.
तुम्ही कच्चे काढतास kaju. तो बो तिकडे खाली या, खाली खाली खाली, तिकडे तिकडे, त्या बाजूक त्या बाजूक, तिकडे, तो बो तिकडे, तो बो तिकडे.
अजून खय खय.
हा, अजून खयत.
अजून तकले, अजून तकले तकले.
हा चला.
तो तो बघ, तो बघ. खय असतं.
हा चला. किती काम करता आमचा पोरग्या. कोणाक माणसा होई असे ते सांगा, काजी काढूक माणसा गावतीत. हे बघ,
खय
आणि खयत
म्हणजे खय. तो बघ, तो बघ, तो बघ.
आणि खयत. तो बो तो बो तो बो तो बो तो बघ.
माझी टोपली घर
जड झाली मग
नाही. टोपली काच लागलो.
टोपली काटे लागतले.
हो.
हा चला, अजून खाली बघूया, खाली असतले. का kaju काढूक एक माणूस होयो, टोपली धरूक एक माणूस होयो, अशी कामं करतास तुम्ही.
हे अजून अजून
हा, अजून काही नाही झाले, संपले. यंदा काजी नाही आहेत आमचे. कमी आहेत ना काजी?
होय, आपल्याकडे कमी आहे.
कमी आहेत. मागच्या वर्षी किती होते काजी?
दोन चार होते.
4 होते.
हा, असंच करा.
आणि ह्या वर्षी किती आहेत?
यावर्षी आपले भरपूर होते kaju.
ह्या वर्षी भरपूर आहेत. गेल्या वर्षी दोनच होते काजी.
हो, गेल्या वर्षी दोन.
ही बघ, ही बघ, ही बघ समोर.
आजोबा.
हा.
आजोबा.
हा.
तू बघ थोडे खायचे.
खय?
तू बघ थोडे.
खया? हा तो हान.
आणि तू बघ.
हा, हळू लागात लागात लागात. खय ते जाऊ नको गुंड्या. अय गुंडू, लागात वरती. हा ये. ही बघ एक काच, ही बघ, ही बघ एक काच.
हे काय आहे?
दगड हा तो.
तेव्हा ह्यो दगड काढून ठेव.
काढून टाकतो दगड. कोणी टाकला ते दगड?
इकडे.
हा हा.
आणि तू थोडे काढू ये.
हा.
हे बघ.
काढला सर.
तुझी चप्पल आहे काढ.
माझ्या चपलान काढू?
हा.
हा.
तर खाली उठते.
जाऊन दे तिकडे.
बका बक बका बक बका बक बका बक.
असे बकाबक खाली होतायचे. काय झाला?
मिंटू.
भुभुतो भुभुतो.
खबर नसतं का?
तकडे बांधलेलो होते का? बैल येतात ना.
तू बघ.
हा, म्हणून तकडे बांधलेलो होते का? हा.
हा. चप्पल वाल्यावर बसतोय.
हा.
काय बघलं?
खाली पडले ते kaju.
हा.
जाऊन देत.
ते ते कालू हवे.
हा, ते नंतर काढूया.
ते हानू हवे.
हा.
पण
हा.
कालचे दिवस ले भरपूर होते.
कालचे दिवस भरपूर होते.
ते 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 सगळे सगळे होते का?
सगळे कालच्या दिवसाचे होते.
हो.
आज तुमका नाही येत ना काजी काढूक?
नाही.
हा.
तर तकडे टाकायचं तो बघ तकडे.
हा. हा, तकले टाकायच्या.
त्या बघ. तो बघ.
ओके. हा.
आणि ह्याच्यात टाकायचं. या या यो. ह्या आधी काढू हवा.
हा.
आणि हे बघ घेतलाय.
हो, मस्त हुशार.
असे काढतात kaju, मस्त काढतास तुम्ही. कोणी शिकवलं तुमका kaju काढू?
मम्मी.
मम्मी शिकवल्या?
हो.
हो.
माझ्या शिरगावचा.
शिरगावच्या मम्मीने शिकवलं?
शिरगावचा नाही, चिंदलाचा.
हां. चिंद्राच्या मम्मीने शिकवल्यान? शी, कपडे खराब केलं ते सगळे, डाग जाणार नाही ते.
अरे.
kaju पण दिला ना टाकून, हुशार. शी.
जातो हजा जातो दे.
हा?
अरे जब शुभ आशीष बाकीना पंजाब सुनलाई जब शुभ आशीष.
मस्त kaju काढतास तुम्ही. तुमची मजुरी किती या kaju काढूची?
हो, 2 रुपये.
2 रुपये?
हो.
2 रुपये तुम्ही kaju काढतास?
हो.
किती kaju काढतास?
2.
दोनच kaju काढतास?
4.
चार काढतास?
हो.
आता हे किती झाले kaju?
चारच.
हे चारच आहेत kaju.
थंय होते.
हां.
थंय टाकून येते.
तेव्हा तुम्ही अजून अजून एका, अजून एका तो पायाखाली, पायाखाली.
खया. हो.
हां.
हो, बघ बघ पप्पा पायाखाली.
हां हां, चला झाले ना?
हो.
आज
अजून ते पल्लू आला.
ते पडलो तो नंतर बघूया संध्याकाळी. आता ऊन झाला.
खया.
उन्हाच्या कामगारांनी काम करायचं नाही, काम करायचं नाही कामगारांनी उन्हाचा.
हा. टकले.
ना.
टकले.
तकले संध्याकाळी जाऊया, तकलच्या बागेत.
मग हा.
तकलच्या बागेत संध्याकाळी जाऊया.
ओके.
हां.
टकले मम्मी खानूक जाऊया ना.
हां, मम्मी खानूक जाऊया. ती मम्मीने तकडे गेली आहेत ना.
हा.
हां, मग ती नंतर आपण जाऊया. हं?
नको, ही टोपली घेऊन जाऊ.
हा, टोपली घेऊन जाऊया. मम्मीने गेली आहे टोपली घेऊन त्यांका.
लाय.
मग
कोयता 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 घेऊन गेले होते.
कोयता घेऊन गेले आहेत.
हा.
चला, उन्हाचं चला, आता घरात चला. दमलो आम्ही. हां, दमलास ना? हो हो, चला. हां.
थंय होते, ते टाकूया आणि घरात थंय सुकत होते.
हां.
ते टाकूया.
हां, थंय टाकूया, चला.
माझे टोपली दे.
टोपली तुमका जड झाली एवढी.
थंय होते घेऊन जातोय.
हा.
आमचं घर.
चला, आधी हातपाय धुवा आधी पहिले.
हे हयसून जाऊया ये.
चला, खैसून पण चला.
हय, मी बद्दल टाकलो.
हळू पडशात. काय करूचा लागता?
दुया.
धुचे लागतात?
हा.
हा, धुतत काय कसे ते दाखवा आमका.
असे धुचे लागतात kaju? हो. बस झाले, पाणी किती फुकट घालवलं तुम्ही ते 4 kaju धूक. चला हातपाय धुवून घेवा.
मी धुतलं.
हातपाय पाय नाही दुखत, पाय धुवून घेवा. चप्पल आणि धुवून घ्यावा चांगला. सगळे नुसतं पूर्ण बोंडूचो रस लागलेलो हा, होय ना? मोठे कामगार आमचे. तोंड धुवून घे. तोंडाक पाणी तरी लाव, तोंडाक पाणी तरी लाव.
चप्पल घालून पाणी लावचं असतं.
चप्पल घालून पाणी लावचा असता? कोणी सांगितलं असा?
मम्मी.
मम्मीने सांगितल्यान. हा, आता ह्यांचा काय करतालास तुम्ही?
हा.
ह्यांचा काय करतालास काजूंचा एवढ्या?
असं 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 चालून घेतलं.
सारून घेतलास आणि मग काय करतालास?
हा ना.
होय,
अशी दवतली त्यांका मस्त.
आई शिजवतली हा मस्तपैकी.
हयसून आम्ही लावूया.
हा,
हयसून जाऊया.
तिकडनं बंद हा दरवाजा.
कसा?
मग आपण मगाशी तू बंद नाही केला दरवाजा तो.
हय हय आपण लावूया.
हा चल घरात जाऊया आता.
तुमका नक्की कसं व्हिडिओ वाटता? आता आम्ही kaju काढूक गेलो ते हल्लो.
हा पुढे
आता युट्यूबवर सांगा.
युट्यूबवर आमका सांगा.
युट्यूबवर आमका सांगा.
हा, चॅनलला सबस्क्राईब करा,
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
लाईक करा आणि कमेंट करा. चला बाय बाय.
चला बाय बाय.